आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. स्वामित्व योजनेअंतर्गत ६५ लाख प्रॉपर्टी कार्डांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दूरस्थ पद्धतीनं वितरण. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या ३१ जानेवारीपासून. निर्मला सीतारामन १ फेब्रुवारीला सादर करणार सलग आठवा अर्थसंकल्प. दिल्ली विधानसभा निवडणुकीत ७० जागांसाठी एकूण १,५२१ उमेदवार अर्ज दाखल. मुंबईकरांचा प्रवास सुसह्य करण्यासाठी सर्वसमावेशक मंचाची निर्मिती आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी या जोडीचा पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश. स्वामित्व योजनेअंतर्गत गाव पातळीवर जमिनीच्या मालकी हक्कांविषयी संपूर्ण माहिती देणाऱ्या ई प्रॉपर्टी कार्डांचं वितरण आज प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. या कार्यक्रमात देशभरातली १० राज्य आणि २ केंद्रशासित प्रदेशांमधल्या ५० हजारांपेक्षा जास्त गावांमधल्या ६५ लाख ई प्रॉपर्टी कार्डचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते वितरण झालं. यावेळी प्रधानमंत्र्यांनी ठिकठिकाणच्या लाभार्थ्यांशी दूरस्थ पद्धतीनं संवाद साधला.
अच्छा रोशन जी, आप क्या करते हैं और परिवार में कितने लोग हैं?
सर, मैं एक किसान हूँ सर, खेती भी करता हूँ और साथ साथ में एक प्राइवेट जॉब भी करता हूँ सर. मेरे परिवार में टोटल 6 लोग हैं.
तो ये स्वामित्व योजना का कार्ड, मालमत्ता पत्रक, ये सारी गतिविधि का आपको संबंध कैसे आया, कैसे मिला और इससे क्या आगे फायदा हुआ?
सर, मुझे स्वामित्व कार्ड जब से मिला तब मैं उस पर लोन ले पाया. पहले सर लोन नहीं मिलता था. मेरे घर में मतलब पुराना बड़ा घर है गांव में, तो प्रॉपर्टी कार्ड होने से मुझे लोन मिल पाया सर. मैंने बैंक से 9 लाख रुपए का लोन लिया और उस पैसों से कुछ पैसों से घर बनवाया है सर, और कुछ पैसों से खेती में सिंचाई का साधन किया. उससे सर मेरा फसल बढ़ गया और आमदनी भी बढ़ गई.
छत्रपती संभाजीनगर इथं जिल्हाधिकारी कार्यालयात तसंच प्रत्येक तालुका मुख्यालयात हा कार्यक्रम पाहण्याची सोय उपलब्ध करून दिली होती. जिल्ह्यात ९२५ गावांपैकी ७२७ गावांमध्ये या योजनेअंतर्गत मालमत्तांची मोजणी पूर्ण झाली असून १,१३,००० प्रॉपर्टी कार्डचं वितरण करण्यात आलं. जमीन मालकाला त्याच्या जमिनीची कायदेशीर सनद मिळवून देणं हा या योजनेचा उद्देश आहे. या योजनेअंतर्गत आतापर्यंत ३,१७,००० गावांमध्ये ड्रोन सर्वेक्षण पूर्ण झालं आहे. १.५ लाखांपेक्षा जास्त गावांसाठी 2.25 कोटी मालमत्ता कार्ड तयार केली आहेत. पुदुच्चेरी, अंदमान आणि निकोबार, त्रिपुरा, गोवा, उत्तराखंड आणि हरियाणामध्ये ही योजना पूर्ण झाली आहे.
संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 31 जानेवारीपासून सुरू होत आहे. दोन्ही सभागृहांच्या संयुक्त बैठकीसमोर राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांच्या अभिभाषणानं अधिवेशनाला प्रारंभ होईल. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारी रोजी केंद्रीय अर्थसंकल्प सादर करतील. हा त्यांचा सलग आठवा अर्थसंकल्प असून तो एक विक्रम आहे. अर्थसंकल्पीय अधिवेशनाचा पहिला टप्पा 13 फेब्रुवारीपर्यंत चालेल. त्यात 9 बैठका होतील. या दरम्यान प्रधानमंत्री नरेंद्र मोदी राष्ट्रपतींच्या अभिभाषणाबद्दलच्या आभार प्रस्तावावर चर्चेला आणि अर्थमंत्री सीतारामन अर्थसंकल्पावरच्या चर्चेला उत्तर देतील. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीच्या मन की बात या कार्यक्रमातून देशविदेशात राहणाऱ्या भारतीयांसमोर आपले विचार मांडणार आहेत. हा या कार्यक्रमाचा 118वा भाग आहे. हा कार्यक्रम आकाशवाणी आणि DOORDARSHAN च्या सर्व वाहिन्या तसंच आकाशवाणीचं संकेतस्थळ आणि न्यूज ऑन AIR या मोबाईल ॲपवरून प्रसारित केला जाईल. त्याशिवाय हा कार्यक्रम AIR news, DD news, प्रधानमंत्री कार्यालय तसंच माहिती आणि प्रसारण मंत्रालयाच्या यूट्यूब वाहिनीवरूनही थेट प्रसारित केला जाणार आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकीत 70 जागांसाठी एकूण 1521 उमेदवारांनी अर्ज दाखल केले असल्याची माहिती निवडणूक आयोगानं दिली आहे. अर्ज भरण्याच्या शेवटच्या दिवशी 680 उमेदवारी अर्ज दाखल झाले. आज उमेदवारी अर्जांची छाननी होईल, तर येत्या 20 जानेवारीपर्यंत अर्ज मागे घेता येणार आहेत. नवी दिल्ली विधानसभा मतदारसंघासाठी एकूण 29 उमेदवारांचे सर्वाधिक 40 उमेदवारी अर्ज दाखल झाले असल्याचं निवडणूक आयोगानं कळवलं आहे. या मतदारसंघातून आम आदमी पक्षाचे राष्ट्रीय संयोजक अरविंद केजरीवाल यांच्याविरोधात भाजपाचे परवेश वर्मा आणि CONGRESS चे संदीप दीक्षित यांनी अर्ज दाखल केला आहे. दिल्लीच्या विद्यमान मुख्यमंत्री आतिशी यांच्याविरोधात भाजपाचे रमेश बिधुडी आणि CONGRESS च्या अलका लांबा यांनी अर्ज दाखल केला आहे. संयुक्त संसदीय समिती वक्फ दुरुस्ती विधेयक 2024वर आज बिहारमध्ये पटना इथं चर्चा होणार आहे. ज्येष्ठ खासदार जगदंबिका पाल यांच्या अध्यक्षतेखालील समिती राज्यातल्या शिया आणि सुन्नी वक्फ बोर्डाच्या प्रतिनिधींसोबत चर्चा करतील. देशभरातल्या लाखो नोंदणीकृत वक्फ मालमत्तेचं व्यवस्थापन करणाऱ्या वक्फ कायद्यातल्या प्रस्तावित सुधारणांवर ही चर्चा होणार आहे. सक्तवसुली संचालनालयानं कर्नाटकातल्या मैसुरू शहर विकास प्राधिकरण प्रकरणी 300 कोटी रुपये किमतीच्या 142 स्थावर मालमत्ता जप्त केल्यात. प्राधिकरणानं केलेल्या जमीन वाटपात भ्रष्टाचार झाल्याच्या आरोपावरून तपासाचा भाग म्हणून ईडीनं ही कारवाई केली. मैसुरू शहर विकास प्राधिकरणानं 14 जमिनी सिद्धरामय्या यांच्या पत्नी BM Parvati यांच्या नावे केल्याचा आरोप आहे. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. राष्ट्रीय बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. मुंबईकरांचा प्रवास सुसह्य करण्यासाठी एक सर्वसमावेशक मंच विकसित केल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली आहे. MUMBAI त सह्याद्री अतिथीगृहात रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांच्याबरोबर झालेल्या बैठकीनंतर ते वार्ताहरांशी बोलत होते.
आतापर्यंत मेट्रो, बेस्ट असे सगळे आपले ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम आपण प्लॅटफॉर्मवर आणले होते. आपली सबर्बन रेल्वे देखील त्याच्यावर आणणं गरजेचं होतं, कारण ती आपली MUMBAI ची लाईफलाईन आहे. आज त्यालाही मान्यता मिळालेली आहे. त्यामुळे आता MUMBAI च्या लोकांना सगळ्या ट्रान्सपोर्टेशन सिस्टीम एका प्लॅटफॉर्मवर, एका तिकिटावर त्या ठिकाणी वापरता येतील.
या ॲप्लिकेशनवर लोकांना आपल्या प्रवासाची आखणी करता येईल. तसंच सर्वात जवळचं स्थानक आणि प्रवासाच्या साधनांची माहिती देखील आर्टिफिशियल इंटेलिजन्सद्वारे त्यांना मिळू शकेल. या मंचाद्वारे लाखो मुंबईकरांचा प्रवास सुकर होईल, असा विश्वास फडणवीस यांनी व्यक्त केला आहे. तंत्रज्ञानाच्या वापरामुळे आरोग्य क्षेत्रात क्रांती घडणार आहे, असं प्रतिपादन MAHARASHTRA चे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलं आहे. वांद्रे कुर्ला संकुलातील जिओ कन्व्हेन्शन सेंटरमध्ये आयोजित Pan IIT World of Technology 2025 या परिषदेच्या उद्घाटन सत्रात ते आज बोलत होते. ग्रामीण आणि दुर्गम भागात डॉक्टरांना पोहोचणं शक्य नसतं, तिथले रुग्ण तंत्रज्ञानाच्या माध्यमातून डॉक्टरांपर्यंत पोहोचू शकणार आहेत, असं ते म्हणाले. गडकिल्ल्यांवरचं अतिक्रमण काढण्यासाठी आणि रोखण्यासाठी प्रत्येक जिल्ह्यात जिल्हास्तरीय समिती गठीत केल्याची माहिती MAHARASHTRA चे सांस्कृतिक कार्यमंत्री आशिष शेलार यांनी आज दिली. ते MUMBAI त वार्ताहरांशी बोलत होते. राज्यातले किल्ले आणि गडांवर अतिक्रमण होत असल्याचं सरकारच्या निदर्शनाला आलं होतं. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या सूचनेनुसार ही समिती गठीत करण्यात आल्याचं त्यांनी सांगितलं. नवी दिल्ली इथं सुरू असलेल्या खो खो विश्वचषक स्पर्धेत भारतीय पुरुष आणि महिला संघानं उपांत्य फेरीत धडक मारली आहे. पुरुष संघानं श्रीलंका संघावर 100-40 अशी मात केली. रामजी कश्यप कालच्या सामन्याचा सर्वोत्तम खेळाडू ठरला, तर व्ही सुब्रमणी उत्कृष्ट चढाईचा मानकरी ठरला. प्रियंका इंगळेच्या नेतृत्वाखालील महिला संघानं बांगलादेश संघावर 109-16 असा विजय मिळवला. कालच्या सामन्यासाठी अश्विनी शिंदे सर्वोत्तम खेळाडू आणि ऋतुराणी सेन उत्कृष्ट बचाव खेळाडू ठरली. महिला क्रिकेटमध्ये 19 वर्षांखालच्या Twenty20 विश्वकरंडक स्पर्धेला आजपासून मलेशिया इथं सुरुवात होते. यामध्ये 19 संघ सहभागी होत आहेत. या संघांची चार गटात विभागणी केली असून भारताच्या गटात मलेशिया, श्रीलंका, वेस्ट इंडिज हे संघ आहेत. भारताचा पहिला गटसाखळी सामना उद्या वेस्ट इंडिजबरोबर होणार आहे. आज सहा साखळी सामने होणार आहेत. भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत भारताच्या चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रंकीरेड्डी यांचा सामना मलेशियाचे गोझे फेई आणि नूर इजुद्दीन यांच्यासोबत आज संध्याकाळी होणार आहे. त्याआधी भारतीय जोडीनं दक्षिण कोरियाच्या जिन योंग आणि कांग मिन ह्युक यांचा उप उपांत्य फेरीत 21-10, 21-17 असा पराभव केला होता. दरम्यान या स्पर्धेत इतर प्रकारातलं भारताचं आव्हान संपुष्टात आलं आहे. ऑस्ट्रेलियन खुल्या टेनिस स्पर्धेत पुरुषांच्या दुहेरीत भारताच्या के. एन. बालाजी आणि त्याचा मेक्सिकन साथीदाराचा पराभव झाला. पोर्तुगालच्या जोडीनं त्यांचा 7-6, 4-6, 6-3 असा पराभव केला. महिलांच्या एकेरी सामन्यात दुसरं मानांकन प्राप्त पोलंडची टेनिसपटू इगा स्वियाटेक हिनं ब्रिटनच्या एम्मा राडुकानूचा 6-1, 6-0 असा पराभव केला. तिनं चौथ्या फेरीत प्रवेश केला आहे. पुरुष एकेरीत जगात अव्वल स्थानी असलेल्या इटलीच्या जेनिक सिनरचा सामना आज अमेरिकेच्या मार्कोस गिरोन याच्यासोबत होणार आहे.
अमेरिकेत दक्षिण कॅलिफोर्नियात लॉस एंजलिस भागात झालेल्या वणव्यात किमान 27 जणांचा मृत्यू झाला आहे. आठवडाभराहून अधिक काळ लागलेल्या आगीत 12,300हून जास्त इमारती उद्ध्वस्त झाल्यात. कॅलिफोर्नियाच्या जंगल आणि अग्निशमन विभागानं दिलेल्या माहितीनुसार 22% भागातल्या आगीवर नियंत्रण मिळवण्यात यश आलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. स्वामित्व योजनेअंतर्गत ६५ लाख प्रॉपर्टी कार्डांचं प्रधानमंत्र्यांच्या हस्ते दूरस्थ पद्धतीनं वितरण. संसदेचं अर्थसंकल्पीय अधिवेशन येत्या 31 जानेवारीपासून. निर्मला सीतारामन 1 फेब्रुवारीला सादर करणार सलग 8वा अर्थसंकल्प. दिल्ली विधानसभा निवडणुकीत 70 जागांसाठी एकूण 1521 उमेदवारी अर्ज दाखल. मुंबईकरांचा प्रवास सुसह्य करण्यासाठी सर्वसमावेशक मंचाची निर्मिती आणि भारतीय खुल्या बॅडमिंटन स्पर्धेत चिराग शेट्टी आणि सात्विक साईराज रांकीरेड्डी या जोडीचा पुरुष दुहेरीच्या उपांत्य फेरीत प्रवेश. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. आकाशवाणी MUMBAI चं पुढचं प्रादेशिक बातमीपत्र ऐकूया दुपारी 3 वाजता. नमस्कार.